गणेश विसर्जनासाठी येवला सज्ज, नगरपरिषदेकडून व्यापक तयारी. येवला नगर परिषदेकडून गणेश विसर्जनासाठी जोरदार तयारी पूर्ण करण्यात आली आहे. अहिल्यादेवी होळकर घाट आणि गणेश कुंड सज्ज करण्यात आले असून स्वच्छता, प्रकाश योजना, गर्दी नियंत्रणासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पर्यावरणपूरक विसर्जनासाठी कृत्रिम तलाव, निर्माल्य कुंड ठेवण्यात आले आहेत. शहरात एकूण 5 ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था असून नागरिकांना स्वच्छता व शिस्त राखून विसर्जन करण्याचे आवाहन नगर परिषदेने केले आहे.
नमस्कार. सालाबादप्रमाणे यावर्षी येवला नगरीत अत्यंत उत्साहाने व पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करण्यात आला आहे. तरी आपण उद्या शनिवारी रोजी गणपतींना निरोप देण्यासाठी तयार झालो आहे. या अनुषंगाने येवला नगरपालिकेने अंगणगाव तलाव, गंगा दरवाजा, 3 कृत्रिम कुंड या सर्व ठिकाणी स्वच्छता आणि बाकी सर्व तयारी झालेली आहे. अंगणगाव तलाव तसेच गंगा दरवाजा या 2 ठिकाणी सर्व मंडळांनी आपल्या गणपती मूर्ती विसर्जित करायच्या आहेत. तसेच 3 कृत्रिम तलाव, पारेगाव रोड, बदापूर रोड, शनी पटांगण या ठिकाणी घरगुती मूर्ती संकलित करून मूर्तिदान सर्वांनी करायचे असं मी सर्वांना आवाहन करतो. कोणीही गणपतीबरोबर येणाऱ्या निर्माल्य अंगणगाव तलावात किंवा कुंडात फेकू नये, त्याकरिता निर्माल्य कलशाची आपण खरेदी केली आहे असंही मी सर्वांना आवाहन करतो. अशा पद्धतीने आपण सर्वांनी मिळून पारंपरिक रीतीने व आनंदाने उत्साहात गणपतीचा निरोप देऊया असं मी सर्वांना आवाहन करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.